माझी एवढीच मागणी आहे जे काल बांगर सर म्हणले आहेत की माझ्या समोर मासाचा टुकडा आणून टेबलवर ठेवला आरपीनी मग त्यांना नाव ते माहिती आहेत मग पोलिस अधीक्षकांनी जाऊन त्यांच्या बयान घेऊन आरोपी तात्काळ अटक करावेत नाही तर मग माझा एस पी ऑफिस समोर थेट आत्मधानाचा इशारा आहे आश्वासन की त्यांचं नाव सुद्धा मग अजून पोलिसांना काय घेत नाही आरो म्हणजे पोलिस एस पी सर बी तारखेवर तारखी ते न्यायालयात कसं तारखेवर तारखी देते तर असंच देत आहेत ना मग तर आता दोन वर्ष म्हणजे अठरावा महिना चालू आहे आता चार महिन्याला दोन वर्षात होत आहे तरी पण आम्हाला न्याय नाही मग आपण अपेक्षा कोण ठेवा कुन आपल्या अपेक्षाच असते पोलीस अधीक्षक आणि हे सध्या प म्हणजे आरोपीचे पाठराखण करतात म्हणजे पाठराखणच झाली ना स्वतः विटनेस व्हायला तयार आहेत ते बांगर सर स्वतः

की त्यांनी तत्काळ जाऊन भांगर सरांचा बयान घ्यावा आणि आरोपीला तत्काळ अटक करावी नाहीतर मग मी आत्मधानाचा इशारा देणार आहे <laughs> आठ दिवसात